Rahaupdatenews.
हॉस्पिटलमध्ये चप्पल चोर चोरी करताना चोरटा झाला कॅमेऱ्यात कैद. चाळीसगाव येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये जास्त गर्दी असते. दिवसभर डॉक्टर हे त्यांचे रुग्ण तपासण्याच्या कामात व्यस्त असतात, तर कर्मचारी त्यांच्या कामात व्यस्त असतात. सिक्युरिटी गार्ड पेशंट सोबत आलेले असेल म्हणून लक्ष देत नाही. त्याचा फायदा काही रिकामटेकडे कसे घेतात. काही आपली पायातील जुनी चप्पल हॉस्पिटलमध्ये सोडून जातात आणि आपल्या पायात बसेल अशी नवीन चप्पल हॉस्पिटलमधून पायात घालून जातात. असाच एक प्रकार CCTVत कैद झाला आहे. काही हॉस्पिटलमध्ये असंही ऐकायला मिळालं आहे की काही कॉलेजची मुलं मुली हॉस्पिटलमध्ये डॉक्टर व स्टाफ व्यस्त असल्याचा फायदा घेत कपल घेत हॉस्पिटलच्या टेरेसवर जाऊन तासोन तास गप्पा मारतात. एका हॉस्पिटलमध्ये हा प्रकार डॉक्टर व स्टाफच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी ह्या कपलला चांगलीच उधळपट्टी केल्याचे समजते. तर काही हॉस्पिटलमध्ये बाहेरचे लोक येऊन संडास बाथरूमचा उपयोग करताना ऐकण्यात आला आहे. तर काही हॉस्पिटलमध्ये हॉलमध्ये लागलेला TV बघत टाइमपास करत बसतात. हॉस्पिटल डॉक्टर व स्टाफ कामात व्यस्त असल्याने सदर हॉस्पिटलमध्ये आलेला इसम हा कोणातरी पेशंट नातेवाईका किंवा सोबत आलेला असेल असा समज धरून हे हॉस्पिटलचे संचालक, डॉक्टर व स्टाफ दुर्लक्ष करताना दिसतात. आपल्याला अनुभव आला असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपला अनुभव नोंदवा. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.